आणि मुंबईत महत्त्वाची मोठी बातमी आहे. मुंबईमध्ये पहाटेपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. पुढील 2 दिवस मुंबईमध्ये पाऊस असणार असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. तर विश्रांती घेतलेल्या पावसानं पुन्हा एकदा हजेरी लावलेली आहे मुंबईमध्ये आणि याचाच आढावा घेतलाय आमची प्रतिनिधी जुई जाधव हिनं.
मुंबईमध्ये सकाळपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. हवामान विभागाने जो अंदाज दिला होता त्या अंदाजानुसार पुढील 2 दिवस मुंबईमध्ये असाच मुसळधार पाऊस राहणार आहे. विश्रांती पावसाने घेतली होती, मात्र या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा मुंबईकरांना पावसाळा अनुभवायला मिळणार आहे. जुलै महिन्यामध्ये खरं तर काही दिवसांसाठीच पाऊस पडत होता, मात्र आज सकाळपासूनच पुन्हा एकदा त्या पावसाने हजेरी लावलेली आहे. त्यामुळे जी गरमी मुंबईकर सहन करत होते त्या गरमीपासून काहीशी सुटका आता मुंबईकरांना मिळाली आहे, कारण का पुढील 2 दिवस हा पावसाळा असाच राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने दर्शवला आहे. केवळ मुंबईत नाही तर मग ठाणे, पालघर, कोकण या जिल्ह्यांमध्ये देखील मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरेसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.